घोडबंदर किल्ला ना? काल उद्घाटन झालं का? खूप मोठा किल्ला आहे घोडबंदर. माकड बघा. ह्या किल्ल्याची बहुतेक समुद्रावर पाहणी करण्यासाठी, समुद्राजवळ लागून आहे हा. समुद्राची पाहणी करण्यासाठी, पूर्ण समुद्राच्या आजूबाजूच्या इलाक्याची पाहणी करण्यास उभारणी केली असावी. खोल्याच खोल्या आहेत किल्ल्यामध्ये, बऱ्याच बऱ्याच खोल्या आहेत. हा बघा, ही एक खोली, ही एक खोली, वरती आंब्याचं झाड. इथे सुशोभीकरण गार्डन बनवलेलं आहे, बगीचा टाईप. हा आहे किल्ल्याचा बुरुज मोठा. इथे काल उद्घाटन होतं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ह्या किल्ल्याचं सुशोभीकरण केल्यानंतर. हे सुशोभीकरण केल्यानंतरचं हे किल्ल्याचं दृश्य आहे. किल्ला आपण बघू शकतो. घोडबंदर किल्ल्याला सुशोभीकरण करण्यात आलं किल्ल्याचं. आंब्याचं झाड.
शोभीकरण करण्यात आले आहे किल्ल्याचे. किल्ल्यावर दोन पोरं खेळतायत बुरुजावर. काल रात्री किती वाजता उद्घाटन झालं दादा?
माहित नाही मला.
8च्या नंतर. आणि 7:45ला भव्य स्मारकाचं हे झालं.
हम्म.
त्याच्यानंतर आता मग त्यानंतरच इथे आले असेल रात्री 9:30पर्यंत. जाऊ का वरती बुरुजापर्यंत?
हा, जाऊ ना.
असंच जाऊ.
जा हा.
स्टेज उभारला होता. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्व आले होते. प्रमुख अतिथी, मुख्य अतिथी, विशेष अतिथी, निमंत्रक सर्व. काल रात्री उद्घाटन झालं किल्ल्याचं सुशोभीकरण केल्यानंतर. काय रिनोव्हेशन म्हणतात ते. आपला व्हिडिओ ची लेंथ वाढत चालली आहे, कारण किल्ला खूप मोठा आहे. बाहेरून खूप छोटा दिसत होता. इथून शॉर्टकट होता वरती यायला. चढणारे चढतात, पण गुडघ्यामध्ये दुखत होतं म्हणून मी जरा हे करून आलो. किल्ल्यावरच्या पाहणी करण्यासाठी हा बुरुज बांधलेला आहे. भगवा झेंडा. आणि ह्या की बुरुजावरनं बघा पूर्ण पाहणी करता येते किल्ल्याची, पूर्णपणे पाहणी करता येते किल्ल्यावरनं. ह्या साईडला दम भरला, दम लागला मला. हा समोर दिसतोय तो मीरा भाईंदर परिसर. हे टॉवर भाईंदरच्या खाडीपर्यंत. भाईंदरच्या खाडीचा पट्टा म्हणतात 15 किलोमीटरचा पट्टा आहे. रेती बंदरपासून ते भाईंदरच्या जेट्टीपर्यंत 15 किलोमीटर लांब, एवढा लांब आहे भाईंदरचा जो समुद्र किनारा आहे तो.
अभी गिरेगा ना.
समोर तिकडे नदी आहे खाली, जी समुद्राला जाऊन मिळते पुढे जाऊन. आणि तिथे हा खाडीचा समुद्र, पूर्ण खाडी दिसते समोर, समुद्र समुद्र. काय देखावा आहे मस्त. सो हा घोडबंदरला लागून असलेला हा घोडबंदर किल्ला आज एक्सप्लोअर केला आहे CoastalKokaniLife मध्ये. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला चलो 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 चलो. खाली उतरूया तिथून, त्या पायरी तिथून दिसत आहेत, तिथून खाली उतरूया. खूप मोठा समुद्र आहे. 60, 61, 62, 63, 64, 65, 70, 70.
पुरातन वृक्ष, स्थानिक आंबा, मँगो, मॅग्निफेरा इंडिका, वायव्य उगमस्थान वायव्य म्यानमार, बांगलादेश, ईशान्य भारत, नॉर्थर्न म्यानमार, बांगलादेश. घोडबंदर स्थळ घोडबंदर किल्ला आणि घोडबंदर गाव, मीरा भाईंदर तालुका. वय 55 वर्ष. या आंब्याला 55 वर्ष झालेली आहेत. बघू शकता आंबा. हा आंब्याच्या वरती दिसतोय तो किल्ल्याचा बुरुज. सो आपण इकडे व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.